क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. आता आपण आहोत सावंतवाडीच्या जे पॅलेस आहे त्या सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये आपण आहोत. आणि आज एक जे एक वैशिष्ट्य आहे किंवा खास एक ही सकाळ आहे, ती सकाळ आहे ती ऑल the best run ही कुणासाठी आहे, कशी आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तत्पूर्वी मी ओळख करून देतो की दक्षिण आफ्रिकेमध्ये जी कॉम्रेड मॅरेथॉन, जगातली सर्वात सुप्रसिद्ध अशी मॅरेथॉन आहे, त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दोन धावक प्रथमच जात आहेत आणि त्यांची त्याच्यासाठी निवड झाली आहे. ओमकार पराडकर आणि प्रसाद कोरगावकर या दोघांनाही सदिच्छा देण्यासाठी आज इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील मान्यवर किंवा सर्वांनी त्यांना ज्या सदिच्छा दिलेल्या आहेत त्यासाठी एक रन होती. स्वतः त्या दरम्यान ओमकार आणि प्रसाद आता आपल्यासोबत आहेत. तर तुम्हा दोघांनाही आधी प्रथम शुभेच्छा. आणि आता ओमकार, ही सगळी तयारी आहे आणि थोडं कॉम्रेड मॅरेथॉन तुला जी माहिती आहे ती तू जरूर प्रेक्षकांना सांगावी.
सर्वप्रथम आलेल्या सगळ्या मान्यवरांचे, आमच्या मित्रांचे आणि पत्रकार बंधूंचे पण मी आभार मानतो की आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी खास करून कुडाळ, वेंगुर्ला, मालवण, कणकवली, सिंधुदुर्गातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातून जे रनर्स आहेत आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी सावंतवाडीत आले. आणि कॉम्रेड मॅरेथॉनविषयी सांगायचं तर जगातली सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मोठी लांब पल्ल्याची मॅरेथॉन मानली जाते. एक अल्ट्रा रन प्रकारात येते. तिच्यात 90 किलोमीटरचं अंतर आहे. ते तुम्हाला 12 तासाच्या गन टाईममध्ये फिनिश करायचं असतं. त्याच्यात दोन प्रकार असतात, एक अप रन आणि डाऊन रन. म्हणजे अप रन म्हणजे डर्बन ते पीटर मॅरिसबर्ग आणि डाऊन रन म्हणजे पीटर मॅरिसबर्ग ते डर्बन, असा त्यांचा दरवर्षी बदलणारा रूट असतो. म्हणजे यावर्षी जी आहे ती अप रन आहे आणि यावर्षी 97 वर्ष आहे. मध्ये कोरोनामुळे 2 वर्ष झाली नाही रेस आणि याच्यामध्ये वर्ल्ड वॉरमध्ये एक दोन वर्ष झाली नाही, त्याच्यामुळे यावर्षी त्यांचं 97वं वर्ष आहे. तर कॉम्रेड मॅरेथॉन ही जगप्रसिद्ध मानली जाते, कारण त्या मॅरेथॉनमध्ये ऑलमोस्ट जगातल्या सगळ्या कंट्रींमधले धावक सहभागी होतात आणि त्याच्यात अंदाजे 35,000 रनर्स वगैरे भाग घेतात 90 किलोमीटरचं अंतर पळण्यासाठी. आणि एक वेगळीच मजा असते, म्हणजे तुम्ही तुमच्या कंट्रीला रिप्रेझेंट करता, कंट्रीची जर्सी असते बरोबर तुमच्या अंगावर, सगळेजण तुमच्यासाठी चेअर्स करणार, तुम्हाला जिथं जिथं इंडियन क्राऊड भेटेल त्या रूटवर तिथं तिथं तुम्हाला तुमच्या देशाच्या नावाने पुकारणार, म्हणजे come on India, go India, you can do it India. म्हणजे जरी तुमचं नाव त्याच्यावर नसेल तरी देशासाठी तुम्ही काहीतरी करता, ही एक त्याच्यातून अनुभूती येते. आणि खरंच म्हणजे रनिंग करिअरमध्ये म्हणा किंवा रनिंगच्या या जर्नीमध्ये 4 वर्षात जे स्वप्न बघितलं होतं की एक दिवशी तरी इंडियाची जर्सी घालून आपण ही मॅरेथॉन पळणार, आणि ते कुठंतरी आता पूर्णत्वास येत आहे. आणि 9 तारीखला नक्कीच आम्ही ते स्वप्न अस्तित्वात जगू तिथं रन करताना.
खूप छान. प्रसाद, आता या दरम्यान तू जेव्हा त्याची पात्रता फेरी म्हणजे आपण म्हणूया पात्रता सिद्ध करायची होती त्यावेळी अतिशय चांगली कामगिरी तू जे नोंदवलेली होतीस. मग तुला आता ह्या सगळ्याबद्दल तिथे जाताना कशी उत्सुकता आहे आणि तुझे भावना काय आहेत?
प्रथमतः सर्वांना मी इथे धन्यवाद देतो, आज जे आम्हाला ही बेस्ट ऑफ लक रन जी अरेंज केलेली ते त्यासाठी. ही रन आम्हाला नक्कीच तिथे त्यावेळी रन करताना स्फूर्ती देईल, यात काही शंकाच नाही. पात्रता रन म्हणजे आमची डिसेंबरमध्ये मी वसई विरार मॅरेथॉन रन करून, फुल मॅरेथॉन रन करून या रेससाठी म्हणजे कॉम्रेड मॅरेथॉनसाठी मी पात्र झालो होतो. आणि आता ॲक्च्युली हे आम्हाला 2022मध्ये ही रन करायची होती, पण त्यासाठी मी दादाला एक वर्ष होल्ड केला की नको थांबूया जरा, आपण थोडं अजून वेळ घेऊया. त्याच्यासाठी खरंच सॉरी दादा, <laughs> मला माहिती नव्हतं की एवढं मोठं असं हे क्रेज असेल एवढं. आणि आता खरोखरच एकदा कधी तारीख तर एकदमच जवळ आली, आतापासून काहीतरी 7 दिवस राहिले आहेत. आम्ही उद्या इकडनं रवाना होऊ. अनुभव बाकी मी नक्कीच मॅरेथॉन रन झाल्यानंतर मनापासून सांगेन. सध्या थोडं मला
ठीक आहे. आता सध्या हे जे आहे, आतापर्यंत आपण दक्षिण आफ्रिका, पीटर मरिट्सबर्ग, डर्बन हे क्रिकेटसाठी ऐकत होतो. आता सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी ओमकार आणि प्रसाद कोरगावकर या दोघांचीही नावं त्यावेळी आपल्याला चटकन नजरेसमोर येतील. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News.